नमस्कार, ग्रामीण विचार चॅनलमध्ये आपले स्वागत. तसेच माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ म्हणजे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, क्रीडा आणि इतर क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीचा सन्मान करण्यासाठी आयोजित केलेला एक महत्त्वाचा कार्यक्रम. असाच वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ शनिवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता सोनुभाऊ बसवंत कला आणि वाणिज्य महाविद्यालय शहापूर येथे माननीय श्री बाळाअण्णा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार श्री दौलतजी दरोडा साहेब, माजी आमदार श्री पांडुरंगजी बरोडा साहेब, शहापूर तहसीलदार श्री परमेश्वर कासुळे साहेब, मुख्याधिकारी शहापूर नगरपंचायत श्री शिवराज गायकवाड साहेब, सहयोगी अधिष्ठाता आंतरविद्याशाखा मुंबई विश्वविद्यालय डॉक्टर चंद्रशेखर चंद्रदेव साहेब, अध्यक्ष विश्वस्त मंडळ ज्ञानविद्या संस्था श्री किशोरजी कुडव साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. दीपज्योती प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विविध शाखांतील गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल पारितोषिक व प्रमाणपत्र प्रदान प्रदान करून गुणगौरव करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणांतून विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना योग्य मार्गदर्शन केले. सोनुभाऊ बसवंत महाविद्यालयाचे अध्यक्ष श्री बाळाअण्णा पाटील यांनी महाविद्यालयाच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त करून शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग व विद्यार्थ्यांच्या योगदानाबद्दल समाधान व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यकारी समिती व विश्वस्त मंडळ, शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग यांचे सहकार्य अगदी मोलाचे होते. ग्रामीण विचार चॅनल, शहापूर प्रतिनिधी हिरामन चंदे.
मी एक दीड वर्षापासून शहापूर तालुक्यात काम करतोय, परंतु खरंच तरुण जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या ठिकाणी बसलेले आहेत, गुरव साहेबांनी आता मोबाईलचा यूज सांगितला. आपण सर्व उघड्या डोळ्याने पाहत आहोत की आपण कोणत्या दिशेने चाललेलो आहोत. ही वस्तुस्थिती नाकारून अजिबात चालणार नाही. आज किती विद्यार्थी या ठिकाणी महाविद्यालयात येतात, किती विद्यार्थिनी या महाविद्यालयात येतात आणि आपण येताना काय उद्देश घेऊन येतो. म्हणजे दुर्दैव म्हणावं लागेल की आता अध्यक्ष साहेब म्हणत होते, तुम्ही त्यांना विचारलं विद्यार्थ्यांची संख्या किती आहे किंवा काय चालू आहे, रिझल्ट काय आहे किंवा येणारा आउटपुट काय आहे. हे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ वर्षानुवर्ष येत आहेत, भविष्यातही ते येत राहतील या याबाबत कोणती शंका नाही. परंतु विद्यार्थ्यांनो, आजचा काळ हा अतिशय संघर्षाचा आहे. सर, आज जर एक जागा एम पी सी ची असेल तर एका जागेसाठी सहाशे ते सातशे मुलं त्या ठिकाणी बसणार आहे. विचार करण्याची वेळ आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल कोणाला की आपण डिग्री घेऊ आणि डिग्री घेऊन काहीतरी घेऊ, अजिबात ते दिवस राहिलेले नाही. आज इतकी प्रचंड कॉम्पिटिशन आहे, इतकी प्रचंड स्पर्धा आहे. मी सर मागच्या आठवड्यात एम पी एस सीची मला वाटतं काहीतरी क्लास थ्रीची परीक्षा होती ठाण्यामध्ये. पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टरेट मुलं आज क्लास थ्री साठी त्या ठिकाणी अर्ज करताय. B A M S, B H M S, B M E हे मुलं त्या ठिकाणी अर्ज भरताय.